होर्डींग्ज आणि बॅनरच्या स्पर्धेने गजबजले पोळ्यानिमित्त शहर. साजरा झाला ऐतिहासिक विदर्भ विख्यात सिंदीचा तान्हा पोळा महोत्सव. सिंदी रेल्वे येथील 150हून अधिक वर्षांची परंपरा लाभलेला ऐतिहासिक विदर्भ विख्यात तान्हा पोळा महोत्सव मंगळवार दिनांक 3 रोजीला लाखो पोळाप्रेमींच्या उपस्थितीत मोठ्या थाटात साजरा झाला असून होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमुळे यंदाचा पोळा राजकीय पुढाऱ्यांनी प्रचाराचे मुख्य केंद्र केल्याचे चित्र शहरात लागलेल्या होर्डींग्ज आणि बॅनरच्या संख्येवरून जाणवले तर नवलच म्हणावं लागेल. ऐतिहासिक आणि परंपरेचा वारसा लाभलेल्या 150हून अधिक वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्था आयोजित या पोळ्याला स्थानिक आमदार म्हणून समीर कुणावार मागील 10 वर्षापासून विशेष पुढाकार घेऊन दरवर्षी हा महोत्सव नवीन विक्रम प्रस्थापित करावा यासाठी संबंधित अधिकाऱ्यांच्या पूर्वतयारीसाठी मॅरेथॉन बैठक घेऊन बारीक सारीक बाबींकडे तसेच जनतेच्या सूचना आजींकडे जातीनं लक्ष देऊन त्यांची पूर्तता करून घेतात. मात्र यंदाचा पोळा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांसाठी आपले शक्ती प्रदर्शन आणि प्रचाराचं प्रमुख साधन ठरू पाहत आहे. कारण कधी नव्हे एवढ्या स्क्रीन, होर्डिंग्ज, बॅनर कमानी लागल्या तर 10 ते 15 निघणारे देखाव्यांच्या झोक्या यंदा 30हून अधिकांच्या वाद्यांच्या तालावर थिरकल्या गेलेत. सोबतच आकर्षक साजशृंगार केलेले मानाचे ऐतिहासिक नंदी आणि त्यासोबत सादर झालेले नयनरम्य दृश्य देखावे पाहायला मिळाले. यावर्षी प्रमुख उपस्थिती म्हणून वर्धा जिल्ह्याचे खासदार अमरभाऊ काळे, किशोरभाऊ दिघे हे होते. सादर झालेल्या झाक्यामध्ये दिल्ली, मुंबई तरबेज कलाकार आपल्या कलेचं प्रदर्शन करून प्रेक्षकांचं मन जिंकलंय. याकरता यंदाचा पोळा विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. ऑनलाईन आणि मोबाईलच्या घराघरात पोहोचलेला ऐतिहासिक पोळा लागलीच पाहायला मागील वर्षीच्या तुलनेत लाखाहून अधिक नागरिक सामील झाले यात शंका नाही. मात्र शासनाची मान्यता असलेला हा शासकीय पोळा महोत्सव शासकीय अधिकाऱ्यांच्या उदासीनते आणि कामचुकारपणामुळे दरवर्षी सूचना करून सुद्धा शासकीय स्तरावरून कोणतीही सुधारणा होताना दिसत नाही. केवळ आमदार महोदयांसमोर सुधारणेबाबत माल हणवल्याशिवाय कोणतीही बाब झाल्याचं एवढं वर्षापासून पाहायला मिळत नाही. मात्र काहीही असले तरी ऐतिहासिक संस्कृतीचं जतन करणारा महाराष्ट्रातील एकमेव लाकडी नंदी बैलाचा एवढ्या मोठ्या प्रमाणावर भरणारा एकमेव पोळा महोत्सव वर्षागणिक वाढतच असून पोळा सिटी सिंदी शहरात लाखो पोळा प्रेमी येतात आणि आपल्या संस्कृतीची, ऐतिहासिक वारशांची, सर्वधर्म समभावाची शिदोरी सोबत घेऊन जातात, एवढं मात्र खरं. सूर्या मराठी न्यूजसाठी गुड्डू कुरेशी, हिंगणघाट, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.